संत गजानन महाराजांची पालखी शेगावात परतली. ड्रोन कॅमेराचे माध्यमातून घेतलेले खास नयनरम्य दृश्य. शेगावच्या संत श्री गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशीचा सोहळा आटपून आज स्वगृही म्हणजेच शेगावला परतली आहे. खामगाव ते शेगाव या 18 किलोमीटर रस्त्यावर पालखीसोबत चालणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. लाखो भाविक आज पालखीसोबत पायी चालत आहेत. 13 जून रोजी श्रीची पालखी आषाढी वारीसाठी संत नगरीतून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती. 60 दिवसांच्या पायदळ प्रवास व 700 किलोमीटरचे अंतर श्रीच्या भक्तीत तल्लीन होऊन पार करत 15 जुलै रोजी पालखी विठुरायाच्या पंढरीत पोहोचली होती. यानंतर 17 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा आटपून 5 दिवसांचा मुक्काम पंढरीत केल्यानंतर 21 जुलैपासून पालखी परतीच्या मार्गाला होती. तर आज 11 ऑगस्ट रोजी श्रीची पालखी संतनगरी शेगावात परतली आहे. श्रींच्या पालखींचे दर्शन व स्वागत करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल झाले होते. श्रींच्या पंढरपूर वारीची परंपरा 55 वर्षापासून सुरू आहे. भाविकांच्या चेहऱ्यावर सुद्धा मोठा उत्साह या निमित्ताने पाहायला मिळाला. लहानपासून तर मोठ्या व्यक्ती, महिला, पुरुष या पालखीत सोबत दरवर्षी पायी चालत असतात. ठिकठिकाणी पायी चालणाऱ्या भाविकांसाठी फराळ, पाणी, नाश्ता याची सोय अन्नदात्यांकडून करण्यात आली होती. यामुळे भाविकांमध्ये आणि जिल्हावासियांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले आहे.
खरंच पाहण्यासारखं आहे. ही संत गजानन महाराजांची पालखी थोड्या अंतरानंतर शेगावी परतणार आहे. या पालखीचं वैशिष्ट्य बघा, नीट नेटकेपणा, स्वच्छ.
संपर्क करा.